मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीत आज मनसेची एक बैठक होणार आहे आणि सकाळी नऊ वाजता वांद्र्यातल्या एम आय जी क्लबमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या मनसेचे शाखा अध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गट अध्यक्ष यांच्यासोबत ही बैठक होतीये. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होतीये. त्यामुळे सगळेच पक्ष आता कामाला लागलेले आहेत आणि या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, एम आय जी क्लबमध्ये मनसेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नऊ वाजताचं खरं तर नियोजित टायमिंग आहे. काय ही बैठक सुरू झाली आहे का? पदाधिकारी यायला सुरुवात झाली आहे का?
अनुपमा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्यासाठी सर्वच पक्षाने आता तयारीला सुरुवात केलेली आहे आणि जोरदार बैठक आता सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा पक्ष मनसे सुद्धा जोरदार तयारीनिशी मैदानामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आपल्याला काही गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखाली अनेक बैठका होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची बैठक बांद्रा येथे पार पडत आहे.
हम्म
खरं तर या बैठकीला काही वेळामध्ये सुरुवात होईल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखाली खरं तर ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये अर्थात जे उपस्थित शाखाध्यक्ष आहेत, उपा शाखाध्यक्ष आहेत, जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्यावरती नवीन जबाबदाऱ्या देण्यात येईल आणि सोबतच मुंबई महानगरपालिकेसाठी कोणकोणते मुद्दे हे महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या मुद्द्यावरून खरं तर आक्रमक झालं पाहिजे यासाठी आज Raj Thackeray उपस्थित नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील.
जी हम्म अगदी.
मागच्या दोन आठवड्यामध्ये आपण पाहिलं तर Raj Thackeray फक्त तयारीलाच लागले नाही तर जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आपल्याला जवळीक करताना ते पाहायला मिळत आहेत.
हम्म हम्म
आता मुंबई मुंबई महानगरपालिका जर आपण म्हटलं तर त्यामध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीची चर्चा आहे.
हम्म
मागच्या बैठकीमध्ये Raj Thackeray यांनी मोठं वक्तव्य केलेलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की वीस वर्षानंतर जर आम्ही दोघं भाऊ दोन्ही एकत्र येऊ शकतो तर तुम्ही आपापसामध्ये का भांडतात असं पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं होतं.
होय होय खरं.
त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सुद्धा या युती संदर्भात किंवा uddhav thackeray यांच्या संदर्भात काही सकारात्मक चर्चा किंवा मार्गदर्शन केलं जातं का आणि नक्की पुढची दिशा काय ठरणार आहे?
निश्चितच हा तर मुद्दा महत्त्वाचा आहेच आहे. मात्र मुंबई महापालिकेच्या दृष्टीने सुद्धा अनेक महत्त्वाचे विषय मनसेकडे आहेत आणि त्या दृष्टीनं आज काय नेमकी चर्चा होतीये या बैठकीत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी सीमा. वेळोवेळी चर्चा करूया. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.